नमस्कार, मी S P Bankar YouTube चॅनलवर आपल्या सर्व श्रोतेजनांचं, मायबापाचं, बंधू भगिनींचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपणासाठी एक छोटीशी गवळण आहे आणि ती गवळण मी गाऊन दाखवलेली आहे पहिलीच आणि आता फक्त नोटेशन द्यायचं बाकी आहे. तर नोटेशन मी थोड्याशा सारांशमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण हार्मोनियमचे कीबोर्डवरती बघूया. तर मित्रांनो, आता बघा काळी पाच मध्ये आहे. तर काळे पाचचे स्वर बघा, फक्त पाच स्वरामध्ये गवळण बसलेली आहे. तर बघा ते का कोणते पाच स्वर आहेत. सा, काळी पाचचा स्वर सा रे ग म प प म ग रे सा, एवढ्यापर्यंतच आहे आणि या पाच स्वरामध्येच लयबद्ध झालेले आहे. तरी त्याचे आता स्वर बघा. अनंते अनंते ब्रह्मांडे उदरी, अनंते ब्रह्मांडे उदरी. नोटेशन बघा. सा ग म म प म ग रे सा, सा ग म म प म ग रे सा, अनंते ब्रह्मांडे उदरी, अनंते ब्रह्मांडे उदरी. दुसऱ्या वेळेस थोडासा बदल आहे, तो बघा. अनंते ब्रह्मांडे उदरी, उ पहिल्या वेळेस इथं येतंय अनंते ब्रह्मांडे उदरी, अनंते ब्रह्मांडे उदरी. ही दुसऱ्या वेळेस इथं येतंय. हा सा घेत नाही, हा इकडचा ग घेतला जातोय. तेच लक्षात घ्या. अगदी सोपी गवळण आहे, दोन मिनिटांमध्ये तुम्ही शिकून जातील. म्हणून मी तुम्हाला तेच एकच चरण सांगतो, त्याच चरणावरती सर्व चरण आहेत, तेव्हा तेवढेच तुम्ही नीट बघा. अनंते ब्रह्मांडे उदरी, अनंते ब्रह्मांडे उदरी, साग साग म म प म ग रे सा, सा ग म म प म ग रे ग ग रे ग. आणि पुढचं त्याचा उत्तरार्ध बघा. हरी हा बालक नंदा घरी, म म म प प प म म ग ग, हरी हा बा हरी हा बालक नंदा घरी. हरी मम हरी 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 हा बालक नंदा घरी. म म म प प प म म ग ग हरी हा बालक नंदा घरी. नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे. पुढचं दुसरं चरण. न कळे कानोबाचे कोडे न कळे कानोबाचे कोडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे. तिसरं चरण. पृथ्वी जाने तृप्त केली पृथ्वी जाने तृप्त केली म म प प म म ग ग म म प प म म ग ग पृथ्वी जाने तृप्त केली. त्याचा उत्तरार्ध पण तसाच आहे. त्यासी यशोदा भोजन घाली म म प प प म म ग ग त्यासी यशोदा भोजन घाली. नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे. विश्वव्यापक कमळापती विश्वव्यापक कमळापती त्यासी यशो त्यासी गौ त्यासी गवळणी कडिये घेती त्यासी गवळणी कडिये घेती. नवल केवडे केवडे नवल केवडे केवडे. एकदम सोप्या नोटेशन मध्ये आहे आणि पाच स्वर आहे, त्याच्यामुळे सहज शिकण्यासाठी उपयोग होणार आहे. तुका म्हणे नटधारी तुका म्हणे नटधारी म म प प म म ग ग म म प प म म ग ग तुका म्हणे नटधारी. भोग भोगुनी ब्रह्म भोग भोगुनी ब्रह्मचारी भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी. पुन्हा बघा, भोग भोगुनी ब्रह्मचारी, भोग भोगुनी ब्रह्मचारी, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे, नवल केवडे केवडे. तर बघा मित्रांनो, एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी, जय हरी.